नमस्कार, वृत्त मराठीमध्ये मी अरुण आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. 6 जुलै रोजी झालेल्या मुसळधार पावसानंतर नव्याने तयार होत असलेल्या वांगणी काराव पाषाणे या उल्हास नदीवरील मोठ्या पुलाच्या दोन्ही बाजूकडील रस्त्याला जोडणारा भराव खचलाय. यामुळे या पुलाच्या बांधकामाच्या दर्जाबाबत साशंकता निर्माण झाली आहे. 6 जुलै रोजी झालेल्या मुसळधार पावसानंतर नव्याने तयार होत असलेल्या वांगणी काराव पाषाणे या उल्हास नदीवरील मोठ्या पुलाच्या दोन्ही बाजूकडील रस्त्याला जोडणारा भराव खचला. यामुळे या पुलाच्या बांधकामाच्या दर्जाबाबत साशंकता निर्माण झाली आहे. नव्याने तयार होत असलेल्या या पुलाच्या बांधकामात काही त्रुटी आढळून येत असल्याने याची तक्रार सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडे करण्यात आली. त्याच अनुषंगाने सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी यांनी उल्हास नदीवरील या निर्माणाधीन पुलाची पाहणी केली. त्यानंतर आढळून आलेल्या त्रुटींबाबत या पुलाच्या बांधकामाचे कंत्राट घेतलेल्या ठेकेदाराला या कामाबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाकडून नोटीस बजावण्यात आली आहे. साई सिद्धनाथ कन्स्ट्रक्शन या ठेकेदाराला नोटीस देऊन हे काम नव्याने लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आदेश सार्वजनिक बांधकाम विभागाकडून देण्यात आलेत. परंतु सार्वजनिक बांधकाम खात्याकडून देण्यात आलेल्या नोटिसीमध्ये जे मुद्दे नोंदवण्यात आलेत त्या व्यतिरिक्त देखील इतर त्रुटी देखील पूर्ण कराव्यात अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. उल्हास नदीवरील या मोठ्या पुलाचे काम योग्य रीतीने व्हावे यासाठी स्थानिकांकडून पुढाकार घेतला जात असून आता ठेकेदाराने देखील पुलाच्या बांधकामातील त्रुटी भरून काढून योग्यरित्या पुलाचे काम करावे अशी मागणी केली जाते. 11 जुलै 2024 रोजी ठेकेदाराला पुलावरील त्रुटी दुरुस्तीबाबत नोटीस काढण्यात आली असून तातडीने कार्यवाही करण्यात यावी अशी सूचना करण्यात आली होती. परंतु ठेकेदाराकडून देखील चालढकल होत असून अद्यापपर्यंत हे दुरुस्तीचे काम सुरू झालेले नाहीये. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम खाते याबाबत काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अरुण बैकर, Vrutt Marathi, Vangani.
Like, comment, share and subscribe.